अक्कलकोट तालुक्यातील शावळ गावातील एक युवक कालपासून बेपत्ता झालाय. श्री योगेश भास्कर माने असं या तरुणाचं नाव आहे. हा तरुण दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता शेतावर जात असताना दुर्दैवी अपघाताला सामोरा गेला. मिळालेल्या माहितीनुसार तो कोल्हापूर पाटबंधाऱ्यावरून जात असताना पाय घसरल्यानं थेट हेब्बाळ ओढ्यात कोसळून वाहून गेला. या घटनेनंतर स्थानिक गावकऱ्यांनी तात्काळ शोध मोहीम सुरू केली होती. मात्र वारंवार प्रयत्न करूनही अजूनपर्यंत त्याचा मागोसा लागलेला नाहीये. गावकऱ्यांचा असा आरोप आहे की घटनेनंतर बराच वेळ लोटला असला तरी प्रशासनाकडून शोधकार्याबाबत कुठलंही सहकार्य मिळालेलं नव्हतं. त्यामुळं नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. गावकरी स्वतःच्या खर्चानं आणि सामूहिक प्रयत्नातून ओढ्यात शोध घेत आहेत. या घटनेमुळं शावळ आणि परिसरात हळहळ व्यक्त होत असून प्रशासनानं तातडीनं मदतकार्य सुरू करावं अशी मागणी होत आहे.
मी कृष्णात पवार, शावळचा रहिवासी, शावळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथील हेब्बाळ ओढ्यामध्ये काल एक तरुण शेत शेताला जात असताना पाय घसरून खाली पडलेला आहे. काल सायंकाळी चार वाजता पडलेला आहे, तरी अद्यापर्यंत शोधकार्य चालू आहे, तरी सापडलेला नाही आहे. तर प्रशासनाला आमची गावकऱ्यांच्या वतीने एक विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर शोधकार्य चालू करून सहकार्य करावे. तर आमच्या गावचे सरपंच श्री नितीन चव्हाण हे सोबत आहेत, यांचाही सुद्धा खूप प्रयत्न चालू आहे. तर त्यांनी एक दोन शब्द बोलतील.
प्रशासने प्रशासनाने लवकरात लवकर शोधकार्य सुरू करून सहकार्य करावे.
धन्यवाद.